नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आषाढ महिना सुरू झालाय आणि लवकरच गुरुपौर्णिमा पण येते. रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमा आहे. त्यामुळे स्वामींना अभिषेक कसा करावा आणि स्वामींची काय सेवा करावी असा प्रश्न बऱ्याच सेवेकरांना पडला आहे. काहींनी स्वामींची 21 दिवसांची किंवा 11 दिवसांची सेवा सुरू केली पण असेल. तसेच आजपासून काहींनी स्वामींची 7 दिवसांची सेवा सुरू केली असेल. तसेच कालपासून किंवा आजपासून काही लोकांनी गुरुचरित्र पारायणाला पण सुरुवात केली असेल. आता ज्यांना 21 दिवसांची सेवा, 11 दिवसांची सेवा किंवा 7 दिवसांची सेवा करणे जमत नाही त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय सेवा करायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावीत. त्यानंतर घरातील देवांची पूजा करावी. या दिवशी तुम्ही स्वामींना पाण्याचा, दुधाचा, पंचामृतांचा किंवा फुलांचा अभिषेक करू शकता. त्यानंतर स्वामींना हिना अत्तर लावून गंध लावावा, छान वस्त्र घालावीत, हार घालावा, धूपदीप ओवाळावा, फुलांची छान आरास करावी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करावा. त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणावा आणि तारक मंत्र म्हणावा. या दिवशी स्वामींना गोडाचा नैवेद्य करावा आणि आपणही प्रसाद ग्रहण करावा. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेला स्वामींची सेवा करावी. आज मी स्वामींना उटणं लावून पाण्याचा अभिषेक केला. हिना अत्तर व अष्टगंध लावून स्वामींना छान वस्त्र परिधान केली. आज माझ्या मनात आहे ना की स्वामींना चांदीचा मुकुट घालावा असं आलं. मग मी स्वामींना चांदीचा मुकुट घातला आणि छान फुलांची आरास केली. पूजा करण्यापूर्वीच मी धूप, दीप, अगरबत्ती लावून घेतली होती. अशा प्रकारे मी आज स्वामींची पूजा केली. आणि बघा ना, स्वामींचं रूप किती सुंदर दिसतंय. खरंच आज माझे स्वामी किती गोड दिसतायत. स्वामींच्या चेहऱ्यावर हास्यस्मित आहे आणि माझी सेवा स्वामीपर्यंत पोहोचली आहे. आपण मनापासून निस्वार्थी भावनेने केलेली सेवा स्वामी नक्की स्वीकारतात आणि आजची माझी सेवा पण स्वामींनी नक्की स्वीकारली आहे. आणि आज माझ्या मनात आलंच होतं की स्वामींना उटणं लावून आज अभिषेक करायचा आहे. आणि खरंच बघा ना किती सुंदर दिसतायत एक स्वामी आणि किती गोड गोजीरवाणी रूप दिसतंय स्वामींचं. माझीच दृष्ट नको लागायला स्वामींना. स्वामी असाच तुमचा कृपा आशीर्वाद कायम आम्हा सर्व भक्तांवरती असू द्याच, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते.
जय जय सद्गुरु स्वामी समर्थ.
आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती द्याया रे. अक्कलकोटी वास करुनिया दावी अगतिक चर्या रे, लीला पाशे बद्ध करुनिया तोडली भवभया रे. यवन पुसिले स्वामी कहा है अक्कलकोटी पहारे, समाधी सुख ते गुण बोले धन्य स्वामी वर्या रे. जानसी मनीसे सर्व समर्था विनवू किती भवहरा रे, इतके देई दीन दयाळा न तव पदांतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती द्याया रे. घालीन लोटांगण वंडीन चरण डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे वाळीन मने नम. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय.
स्वामींना अभिषेक करून झाल्यानंतर तसेच स्वामींची पूजा करून झाल्यानंतर मी माझी नित्यसेवा केली आणि अशा प्रकारे स्वामींची आरती केली. त्यानंतर नैवेद्य दाखवला. आमच्याकडे आषाढ महिन्यात देवांना कापण्यांचा नैवेद्य करायचा असतो, तर तो मी आज केला होता. मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण ते शेअर करूया. त्या स्वामींना व घरातल्या देवांना मी कापण्याचा नैवेद्य दाखवला. ते कापण्या कशा बनवायच्या, तर गव्हाच्या पिठामध्ये गूळ, सुंठ, वेलदोडे, बडीशेप पावडर मिक्स करून खसखससोबत चपातीसारखं लाटायचं, पण चपातीपेक्षा जरा जाडसर लाटी लाटायची आणि त्याचे कापणीच्या आकाराचे काप करायचे आणि ते तेलामध्ये तळून घ्यायचे. या पदार्थाला आमच्याकडे कापण्या असं म्हणतात. आणि हा पदार्थ आषाढ महिन्यामध्ये केला जातो, तसेच दिवाळीला पण आमच्याकडे केला जातो. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात मला ना कमेंटमध्ये सांगा. तर त्यामुळे मी आज हे कापण्या केल्या होत्या, मग म्हटलं चला स्वामींना आज कापण्यांचा नैवेद्य दाखवूया, म्हणून दूध आणि कापण्या आज स्वामींना नैवेद्यासाठी आहेत. अशा प्रकारे आजची माझी सेवा झालेली आहे आणि आजची झालेली सेवा मी स्वामींचरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्यास लाईक व शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.